Hi hello, welcome back to my channel. तर आज आपण ना अशा काही सवयीबद्दल बोलणार आहोत ज्या की आपल्या स्वप्नांवर नकळतपणे पाणी फिरवत असतात. ज्या सवयी आपल्या प्रत्येक महिलेमध्ये, गृहिणींमध्ये या सवयी आहेत, तर त्या बॅड सवयी कुठल्या आहेत त्या आपण आज बघूया. चला तर त्या ओळखून घ्यायच्या आहेत आणि आजच आपल्याला त्या सवयींना ना निरोप द्यायचा आहे, त्यांना टाटा बाय बाय करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी सगळंच करू शकते ही भूमिका असणं बरं का. मी सगळंच करू शकते असं वाटतं आपल्याला. घरातील कामामध्ये कोणाचीही मदत न घेणं, सगळ्याच जबाबदाऱ्यांना स्वतःवर घ्यायला बघतो आपण आणि लोकांना असं वाटू द्यायचं असतं आपल्याला की मी एकटीच सगळं काही मॅनेज करू शकते. हे मी माग माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, पण ना हे खूप गरजेचं आहे. म्हणून मी ही सवय पहिल्यांदा ना आपल्याला ही सवय ना काढून टाकायची आहे आपल्यामधून. बऱ्याच गृहिणींना ही सवय असते. मग काय याचा परिणाम काय होते माहिती आहे का? खूप सारा असा थकवा यायला लागणार, चिडचिडपणा होणार. सर्व काही स्वतःच करायला लागलो तर स्वतःसाठी वेळ कुठे मिळणार आहे आणि तो वेळसुद्धा मिळणार नाही आणि मग यामुळे आपली तब्येत बिघडून जाणार. तर असं न करता एखादी गोष्ट होत नसेल ना तर ते काम वाटून घ्या. कामं वाटून घ्यायला शिका. घरातील सदस्यांना करू द्या, ते सुद्धा करतील. त्यांना सांगायचं, त्यांच्याशी बोलायचं, मन मोकळं. थोडंसं नाही म्हणायला शिका. आणि ना थोडंसं काम जरी ते शिल्लक आहे तर राहू द्या, काही होत नाही. आपल्याला काय वाटतं की सगळं आत्ताच करेन, तसं नाही करायचं. एखादं काम राहिलं ज्याची आपल्याला आपण ते उद्या पण करू शकतो किंवा थोड्या वेळानं करू शकतो, तर ते काम राहू द्यायचं. असं एकदमच सगळ्या गोष्टी मी करेन असं नाही करायचं. तर आता दुसरं, आपण काय करतो, शेवटच्या क्षणापर्यंत ना फक्त आपल्या जेवणाकडे दुर्लक्ष करत असतो. शेवटच्या क्षणापर्यंत मी तर असंच करायचे. फॅमिलीमध्ये सर्वांना काळजीपूर्वक द्यायचं, कोणाला काय हवं, किती हवं असतं विचारून पाचारून नीट चौकशी काळजी घेऊन त्यांना सगळंच द्यायचं. गरम ग गरम गरम द्यायचं, छानपणे त्यांना वाढत राहायचं. मग इथं ग किती जरी भूक लागली, पोटात कुळकुळ करत असेल ना, तर असं वाटायचं की नाही सगळ्यांचं झालं ना मग बसेन, मग निवांत करेन, असं करायचं. मग आपण काय करतो, वेळ निघून गेली की अवेळी मग जेवायला घेतो आणि ते शिळं होतं, ते उरतं, मग तेच खात बसतो आपण. मग यानं काय होणार, आपल्या आरोग्याच्या समस्या निर्माण होणार, आपल्या पचनशक्तीवर परिणाम होणार, आपल्या पाचनावर परिणाम होणार, दिवसभर सुस्ती, थकवा, आळस, चिडचिड हे तर होणारच आहे ना. तर असं न करता सर्वांना जेवायला वाढा आणि तेव्हाच आपली आपलंसुद्धा ताट तयार करा. सर्वांसोबत आपली बी एक जागा ठरवा आणि मग बसा निवांत आणि सगळ्यांसोबत मस्त छान गप्पा मारत जेवण करा. तुम्हाला कोणी नाही म्हणत नाही, पण ते आपल्यालाच सवय लागलेली असते की सगळ्यांसाठी मीच करते, मलाच केलं पाहिजे. सगळ्यांसोबत जेवण करा आणि स्वतःसाठी ताजे, गरम आणि पौष्टिक आहार हे घ्यायला शिका.
तिसरं, सतत गिल्टमध्ये राहणं. आपल्याला काय वाटत असतं की मी जर स्वतःसाठी वेळ काढला तर मी खूप स्वार्थी झाली आहे की काय, मी फक्त माझंच बघते की काय, असा विचार आपल्याला यायला लागतो आणि आपण असाच विचार करत असतो. एक दिवस उगाच आराम केला, मी मुलांकडे लक्षच दिले नाही किंवा आज माझे घरातील कामच राहून गेले, म्हणजे पूर्णच झालं नाही, अशा अनेक आपल्यासारख्या भावना आपल्याला ना यायला लागतात आणि आपण तो त्या भावना अशा बाळगत असतो. मग याचे परिणाम काय होते तर आपली मानसिक शांतता आपण हरवून बसत असतो आणि सतत गिल्टमध्येच राहिलो तर हे कुठून हे मानसिक शांतता भेटेल आपल्याला? तर तसं न करता self care ही स्वार्थ नाही तर ती एक मोठी आवश्यकता आहे बरं का, खूप मोठी गरज आहे आपली. तर जसं समजा एखादी बॅटरी असली, ती रिचार्ज केलेली असेल तर ती बॅटरी ना अधिक चांगल्या प्रमाणे काम करू लागेल ना, तरच ती बॅटरी अधिक चांगल्याप्रमाणे काम करू शकते. म्हणून तुमचा आनंद हा संपूर्ण कुटुंबासाठी खूप महत्त्वाचा आहे. तेव्हाच तर आपण सगळ्या कुटुंबासाठी सुद्धा आपण काही करू शकणार ना. आता नवीन गोष्टी न शिकणे किंवा नवीन तंत्रज्ञानापासून दूर राहणे. मग माझं वयच झालं आहे किंवा मला जमणारच नाही, माझ्याने होणारच नाही, असे काहीतरी आपण बहाणे देत असतो आणि नवीन कौशल्ये, ऑनलाईन काही गोष्टी शिकण्यापासून आपण लांब पळायला लागतो, दूर जायला लागतो. आता उदाहरणार्थ ऑनलाईन बिलं भरणे, बेसिक कॉम्प्युटरचे नॉलेज किंवा मोबाईलच्या नवीन नवीन स्किल शिकणे, ह्या गोष्टी बऱ्याच गोष्टींना आपण याचा शिकायला ना दूर पळत असतो. मग याचा परिणाम काय होणार? आपण नेहमी इतरांवर अवलंबून राहणार आणि या यामुळे ना आपला आत्मविश्वास हा कमी व्हायला लागतो. दुसऱ्याकडून आपण करून घ्यायला लागतो हे कामं. तर बघा, असं न करता रोज फक्त ना वीस मिनिट ते तीस मिनिट स्वतःला द्यायचं आहे. काहीतरी शिकण्यासाठी स्वतःला वेळ द्यायचं आणि काही ना काही गोष्टी ज्या आपण दुसऱ्यांकडून करून घेतो त्या शिकायच्याच आहेत. काहीतरी नवीन शिकायचं आहे आपल्या आवडीचं, जसं की काही ऑनलाईन कोर्स किंवा काही कलाकुसर, कुठली नवीन रेसिपीज, कुण गुंतवणुकीविषयी आपण माहिती जाणून घेऊ शकतो. खूप सारी आपल्याला ऑनलाईन ना माहिती आजकाल घर बसल्या भेटू शकते. याने आपला आत्मविश् आत्मविश्वाससुद्धा वाढतो आणि आपण दुसऱ्यावर डिपेंडसुद्धा राहणार नाही. जर प्रत्येकाने आपापली भूमिका, आपापले काम पार पाडल्यास ना आपलं मानसिक आरोग्य टिकून राहतं आणि घरात सौंदर्यपूर्ण वातावरणसुद्धा निर्माण होतं. तर चला, याच काही बॅड हॅबिट होत्या ज्या आपल्याला आपल्यापासून दूर करायच्या होत्या. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा. Bye bye.